माझी उमेदवारी आदरणीय मोदीजींच्या आशीर्वादाने डिक्लेअर झाल्यानंतर मी वेळ मागितली साहेबांना, पण ते अतिशय व्यस्त असल्यामुळे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे कसली व्यस्तता आहे, त्यामुळे माझं येणं झालं नाही. पुन्हा सदिच्छा भेट म्हणून साहेबांना आज मी भेटलो.
हॅलो. चाल चालू आहे म्हणून.
माझ्या लोकसभा क्षेत्रातील एकंदरीत एकूणच राजकीय परिस्थितीवर साहेबांशी चर्चा केली.
हो हो हो.
साहेबांनी काही सूचना केल्या. निश्चितपणाने भिवंडी लोकसभेमध्ये तिसऱ्यांदा भाजपाचा विजय होण्याच्या दृष्टिकोनात सगळे सहकारी प्रयत्न करतील आणि भारतीय जनता पार्टी, महायुतीचे सगळे घटक दल, त्यांचे सगळे सहकारी कामाला लागून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून महायुतीच्या माध्यमातून विजय होईल अशा प्रकारचा विश्वास मला या निमित्ताने वाटतो.
सर सर ड्रॉप लागला ना. सागर सागर.
सगळेच लोक एक आज साहेबांच्या भेटीसाठी खरं तर उमेदवाऱ्या जाहीर झाल्यानंतर बऱ्याच लोकांना व्यस्ततेमुळे भेटता आलं नव्हतं, त्यात भेट घेऊन साहेबांचा आशीर्वाद घेतला. आणि भिवंडी लोकसभेमध्ये उमेदवारी जाहीर झाल्यापासून खऱ्या अर्थाने पक्षाच्या माध्यमातून पक्षाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या विधानसभा वाईज आम्ही बैठका घेतल्या. एक शिवसेनेचा संवाद मेळावा झाला, त्याच्यामध्ये बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि मी आम्ही दोघे त्याच्यामध्ये सहभागी झालो होतो. श्रीकांत शिंदे साहेबांनी त्याचं आयोजन केलं होतं आणि संकल्प केला शिवसेनेच्या सहकार्याने की पुन्हा एकदा भिवंडी लोकसभेवर महायुतीचा विजय करण्याच्यासाठी आपण सगळे कटिबद्ध होऊया, अशा प्रकारचा संकल्प त्या निमित्ताने झाला. बदलापूरलाही अशाच प्रकारची संवादाची बैठक वामन म्हात्रे तिथले माजी नगराध्यक्ष यांनी घेतली होती. त्यानंतर सगळ्याच मित्रपक्षांना सोबत घेऊन अजून एक त्यांनी बैठकीचं आयोजन केलं. त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीची तयारी सगळ्यांना सोबत घेऊन भिवंडी लोकसभेमध्ये सुरू आहे.